घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज.
दौंड तालुक्यातील यवत पोलीस स्टेशन अंतर्गत वाखारी येथील अंबिका कला केंद्र यामध्ये गोळीबार घडल्याची घटना नुकतीच घडली होती. स्थळ पाहणीसाठी पोलिसांचे पथक अंबिका कला केंद्रामध्ये दाखल झाले आणि त्यानंतर माध्यमांशी बोलताना पोलीस अधिकारी.
दौंड तालुक्यामध्ये अंबिका कला केंद्र हे शासन मान्यताप्राप्त कला केंद्र आहे. या कला केंद्रामध्ये एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या सुमारास त्या कला केंद्रामध्ये कला अ, अ, रूममध्ये फायरिंग झाल्याची घटना घडलेली होती, अशी माहिती मीडियामार्फत आमच्यापर्यंत पण आलेली होती. या अनुषंगाने यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दौंड तालुक्यामध्ये वखारी या ठिकाणी अंबिका कला केंद्र आहे, जे ज्याला शासन मान्यता प्राप्त आहे. त्या ठिकाणी दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या सुमारास हवेत फायर केल्याची एक घटना घडलेली होती. या अनुषंगाने दिनांक एकवीस आणि बावीस तारखेला दोन तारखेला वेगवेगळ्या माध्यमातून या बातम्या बाहेर येत होत्या. त्या अनुषंगाने दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी एन्क्वायरी करत होते, परंतु तिथून कुठलीही ऑथेंटिक माहिती आम्हाला अद्यापपर्यंत कोणी दिलेलं नव्हतं. पण आज रोजी तेथील जे मॅनेजर आहेत बाबासाहेब अंधारे त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान अंबिका कला केंद्र या ठिकाणी हवेत फायर झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने बाबासाहेब अंधारे अंबिका कला केंद्राचे मॅनेजर यांनी पोलीस स्टेशनला येऊन रीतसर फिर्याद दिलेली आहे. त्यामध्ये बाबासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे हे त्या कला केंद्रामध्ये संध्याकाळी साडेसात वाजता गेलेले होते आणि रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांनी त्या ठिकाणी हवेत फायर केलेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कुणावरही फायर केलेला नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Thank you.
Sir, मुलगी मुलगी एक जखमी झाली होती अशी चर्चा होती.
नेमकं हे माणसं कोण आहे?
यामध्ये मी सांगितलं की याच्यामध्ये कुणावरही फायर झालेला नाही आहे, कुणीही जखमी नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.
हे जे नावं घेतले ते नेमकं कोण आहे, कोणाशी संबंधित आहे?
नाही, जे नाव घेतले त्यापैकी कुणाला ताब्यात घेतलंय का?
हे जे नावं आत्ता एफ I आरमध्ये आलेले आहेत, आता तपास करणं सुरू आहे. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला कळेल माहिती की हे लोक कोण आहे. एफ I R आत्ता दाखल झालेली आहे, होत आहे.
गोळीबाराचं काही कारण कळालंय का सर? काही कारण कळालंय का का- कशामुळे गोळीबार?
गोळीबाराचं कारण
नाही, आता ते ह्या लोकांना ताब्यात घेतल्यानंतरच कळेल की यांनी गोळीबार का केला हवे.
काय प्राथमिक माहितीत आले रा- राजकीय नेत्यांशी काही यांचे जवळीक संबंध आहेत वगैरे?
काही आता आता तपास पुढला सुरू आहे. आमच्याकडे ही नावं प्राप्त आहेत, त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला समजेल पुढे तपासामध्ये काय.
सर, हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता का?
नाही, लोकांचा
कारण अ, घटना होऊन बराच वेळ.
हे प्रकरण दाबण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा एकूण तीन कला केंद्र या भागामध्ये आहेत ज्यांना शासन परवाना आहे. तिन्ही कला केंद्रावर जाऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे त्र्याहत्तर तीन प्रमाणे पोलीस गेले ट्वेंटी फोर आवर याच्यामध्ये इन्क्वायरी करत आहेत. त्यामुळे दाबण्याचा प्रश्न येत नाही. याच्यामध्ये आत्तापर्यंत आमच्याकडे कोणी विक्टीम आलं नव्हतं, कंप्लेनंट आलं नव्हतं किंवा फायरिंग झाल्याची माहिती कोणी पुढे येऊन आम्हाला देत नव्हतं. हा दाबण्याचा कुठलाही प्रकार नाही आहे. आता आम्ही त्यांना जाऊन विश्वासात घेऊन मग खात्री त्यांना झाल्यानंतर त्यांनी आम्हाला ही माहिती डिस्क्लोज केलेली आहे. त्याच्यामध्ये हवेत फायर झालेला आहे, त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही घटना अनुचित त्याच्यामध्ये घडलेली नाही.
त्यांना वेळेचं निर्बंध आहे का?
पुढील तपास सुरू आहे.
त्यांना वेळेचं
घटना घडली त्यावेळेस गुन्हा दाखल का नाही केला मग त्यांनी?
त्या मालकांनी लपवून का ठेवलं?
नाही, त्याने ते तो घाबरलेला होता, त्याने दिलेला आहे याच्यामध्ये की या घटनेच्या अनुषंगाने तो घाबरलेला होता आणि तक्रार आपल्याकडे दिलेली नव्हती.
सांगितलं का नाही पोलिसांना?
आता पुढील गोष्टी आम्ही आपण तपासामध्ये त्याच्यामध्ये
नाही नाही वेळेचं काही बंधन आहे का नाही? रात्री बारा एक वाजेपर्यंत चालत असेल, अशा घटना घडतील, अशा घडू नयेत यासाठी काही?
निश्चितपणे त्या त्यांना वेळेचं बंधन आहे आणि त्यांना जे परवाना दिलेला आहे त्याचे रूल्स रेग्युलेशन या अनुषंगानं खात्री नियमितपणे करण्यात येते, तपासण्यात पण येते. ही घटना साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान आहे, वेळेच्या परवान्यामध्ये आहे.
लोककलेमध्ये असणाऱ्या की महिलांचे आणि सर्व गुन्हेगारांचे जास्त संबंध असतात आणि ह्या ठिकाणी अनेक वेळा अशा घटना घडल्यात, पण ह्या महिलांची चौकशी होत नाही. ह्या महिलांवरती आपण काय स्पेशल काय चौकशी करणार आहात त्या महिलांच्या?
नाही, अशी कुठली काही स्पेसिफिक घटना तक्रार दिली असेल तर निश्चितपणे एन्क्वायरी होईल. Thank you.
Sir, हिंदीमध्ये, हिंदी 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 हिंदी.
सर, हिंदीमध्ये.